आज आदिवासी परिषद आज आमचे तालुका अध्यक्ष माननीय अनिल भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी तालुक्यात लावली. तरी मी दिलगिरी व्यक्त करतो का थोडंसं उशीर झाला. माननीय प्राध्यापक साहेब असावे, कार्यक्रमामुळं थोडासा उशीर झाला. आज वंचित बहुजन आघाडीची ही काळाची गरज झाली. आज आपण सर्व समुदायाला एकसंघ करण्यासाठी आज आपल्याला मान सन्मान आज फक्त वंचित बहुजन आघाडी देऊ शकतो. आणि आज वंचित बहुजन आघाडीची जी फळी आहे, तर त्यात तुम्हाला मी एक छोटं उदाहरण देतो. आज 2-3 दिवसापूर्वी आज आपण बघितलं, प्राध्यापक साहेबांनी जे आंदोलन लावलं होतं आज बीडला धनंजय मुंडे यांच्या घरावर, तर परवा कॅबिनेटची बैठक झाली, त्यात जे आपले आदिवासी भटके विमुक्त जे पदोन्नतीचं जे आरक्षण आहे त्याचा ठराव मंजूर झाला आहे कॅबिनेटमध्ये. तर ही राजकीय कसब ओळखण्याची क्षमता ही आपल्या प्रदेश बॉडीच्या कार्यकर्त्या म्हणजे पक्षातील नेत्यांमध्ये आहे. आणि याचा हा आपण या राजकारणातील एक पैलू समजू का आपल्याकडे इतके प्रामाणिक आणि धूर्त असे नेते आहेत का ज्यांच्याकडं दूरदृष्टी आहे आणि ती आज आपल्या पक्षासाठी एकदम चांगली आहे का जेणेकरून आपलं भवितव्य हे आज घडवणार आहे. आणि आपल्याला खरंच अभिमान बाळगायला पाहिजे का अशी नेते आज पूर्ण आयुष्य त्यागलेले लोक आपल्याला अरुणाबा असतील, मान्य दिशाताई असतील आपल्या जिल्ह्यासाठी, हे प्राध्यापक सर असतील का हे आपल्याला एक लाभलेले लोक त्यांच्यापासून आपल्याला शिकण्यासाठी भरपूर काही. आपण तर फार नवीन आहोत, फार जडणघडीच्या काळातही ते सोबत होते सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी सोबत होते. जेणेकरून आपण जर बघितलं, आज मी तुम्हाला सांगतो, आज अशी परिस्थिती आलेली जिल्ह्यात का आज आपल्याला कोणी विचारत नसायचं. आज मी शिर्डी नगरपालिकेतून फाईल घेऊन उभा असायचो नगरपालिकेच्या उमेदवारीसाठी 2-5 वर्षापूर्वी जर का आज माझ्या घरी मी उठायच्या आधीही लोक सर आलेले असतात, नेवासे लोक कोण अकोल्याहून आलेले असतात, कोण संगमनेर. म्हणजे हा मोठेपणा नाही, ही पक्षाने दिलेली इतकी मोठी बालकी आहे. आज माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यालाही लोक विचारायला यायला लागले साहेब आपल्या समाजाने सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची म्हणजे परिस्थिती बघा. आज मी एक ठिकाणी उमेदवारी मागणारा माणूस आज मी माझा अभिप्राय पक्षाला देऊ शकतो की यांना उमेदवारीसाठी आपण इथे नामांकन करू शकतो का, आणि ते लोक माझ्याकडे शिफारशी घेऊन येत आहेत. म्हणजे एवढी स्कोप ह्या पक्षात आहे. असंही समजू नका कोणता समाजाचा आहे कोणता आहे. तर आज आपण आदिवासी समाजाचा एक समूह बघितलं तर आज आपल्याला कोणी फक्त ST शिवाय जागेत तुम्हाला उभं राहून देणार नाही. आज मी तुम्हाला मोठ्या गर्वाने सांगतो, ओपन जागेत लढायची हिंमत ठेवा ST मध्ये, मी तुम्हाला ओपन जागेत तिकीट घेऊन या ठिकाणी जिल्हाध्यक्ष नात्याने मी तुम्हाला तिथे तेवढा चान्स वंचित बहुजन आघाडी देण्याची हिंमत.
ओपन मध्ये जिथे जिथे वाटलं तुम्हाला की इथं लढायचंय ओपन आहे. मी स्वतः आज शिर्डी नगरपालिकेत माझी तयारी ओपन मध्ये लढणार. मी राखीव जागेत मलाही पहिल्यापासूनही वाटलं नाही का राखीव आपल्या आपल्यातच चढून जातात. आणि ती परिभाषा बदलली पाहिजे, आपण पक्षाची बदलली पाहिजे, आपल्या लोकांची संस्कृतीची बदलली पाहिजे. जे म्हणते या यांच्यावर एवढ्या एवढ्याच मतावर निवडून या. ओपन मध्ये जर वाटलं इथं सीट येणार आहे, तुमची इच्छा आहे लढण्याची, तिथंच प्रयत्न करा. आणि भाऊ तुम्ही मला फक्त नाव सांगा, त्याची शिफारस आपण वर पक्षाला नक्कीच करू. माननीय प्राध्यापकांच्या मार्फत आपण नक्कीच तिथपर्यंत जाऊ आणि ती उमेदवारी तुम्हाला देण्याचं मी काम करेल. आणि भवितव्यात जे नवीन कार्यकर्ते आले, माननीय सोमनाथजी कीर्तने साहेब यांना मी जय भगवान बाबा पहिलं म्हणतो का परिस्थिती अशी आहे का साहेब, आज आपण बघितलं ओबीसीचा विषय घेतला तर एवढा मोठ्या आज भगवानगडावर जे एवढं मोठं आंदोलन केलं, दसरा मेळावा झाला, त्या मेळाव्यात मान्य करावं लागलं का बीजेपीनं जर आज हायकोर्टात सुप्रीम कोर्टात तुमचा समाजाचा ओबीसीचा डाटाच आमच्याकडे नाही म्हणून एक दिलखुलास पत्र देऊन टाकलं ओबीसी समाजाचं. म्हणजे ही एक शोकांतिका आहे, ओबीसीला ते कळायला तयार नाही आणि राज्याकडं सांगता आमच्याकडे पैसे नाही जनगणना करण्यासाठी. म्हणजे ही शोकांतिका ओबीसीला कोण नुकसान करतंय, कोण फायदा करतंय, तर वंचित बहुजन आघाडी फक्त ओबीसी न्याय हक्कासाठी सर्वांना, मायक्रो ओबीसी असू द्या, सर्वांना फक्त स्थान चांगलं देणार, मजबूत करण्यासाठी, जातनिहाय जनगणनासाठी फक्त वंचित बहुजन आघाडी भवितव्यात तुम्हाला परिस्थितीतून मार्ग काढू शकतो. आज दुसरा पक्ष कुणीही नाही, जबाबदारी घ्यायला तयार नाही ओबीसीची. ओबीसीचं जर कळायला लागलं आज धनगर इतके, माळी इतके, आपले समजा सर्व समाजाचे इतके, मग ते त्या एवढ्या ताकदीनं तुम्ही उद्या उमेदवारी मागायला तयार आहे, तुमचे हक्क मागायला तयार आहे, पण ते तुम्हाला अज्ञातच ठेवायचं, तुमची ताकदच तुम्हाला कळू द्यायची नाही. हा त्या जनगणनेचा तो डाटा न दाखवण्याचा एक प्रोपगेंडा आहे शासनाचा, म्हणजे केंद्र सरकारचा. आणि राज्य सरकार तर हे तर यांच्या पिढ्या पिढ्या आलेलं आहे, हे कधी OBC, micro OBC, ST, SC ला कधीही वर येऊ देणार नाही. तुम्हाला मी आजही तेवढंच यांनी सांगतो, कारण की यांची जी परिस्थिती ती त्यांना नात्यागोत्याचं राजकारणच त्यांना लकलाभ आहे, कारण की आपल्यासारख्या छोट्या जातीच्या समूहाला कधी वर येऊ देणार नाही. त्यासाठी एक तुम्हाला नवीन युवकांना तर मी सांगेल, नवीन प्लॅटफॉर्म हा वंचित बहुजन आघाडी आहे का जिथं तुम्हाला स्कोप इतका आहे का तुम्ही फक्त तयारी राहा. माझा आज वय नाही, मान्य डॉक्टर साहेब असतील आपले ज्येष्ठ माजी जिल्हाध्यक्ष आहे, आज माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला जिल्हाध्यक्ष म्हणून एवढं मोठं पद देण्याचं यांच्यामुळे योग आला की यांनी डॉक्टर साहेबांनी माझी शिफारस केलेली. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, पक्षात काम केलं तर नक्की तुमची दखल घेतली जाते आणि ती दखलीचं उदाहरण मी तुमच्या कमी वयात आज इथपर्यंत येऊन उभा आहे आणि काम करतोय फुल टाइम. मी वंचित बहुजन आघाडीत काम करतो. मी सांगण्यापेक्षा कार्यकर्ते सांगतील, मी बरं वाटणार नाही. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, पक्षात तुम्हाला भरपूर प्रोत्साहन आहे आणि मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आमचे वैद्यकीय असे माननीय डॉक्टर मखारे सरजी, तुमचंही मी स्वागत करतो पक्षात. संजयजी बर्डे आमचे नेते आहेत एकलव्य संघटनेचे, त्यांचंही स्वागत आहे. साईनाथजी बर्डे, देवरावजी प्रमुख आहेत, त्यांचंही स्वागत आहे. चांगलं नीट शाखाचं बांधणी करा, शहराची बांधणी करा, का जेणेकरून आपल्याला भवितव्यात नगरपालिका लढताना बूथ बांधणी असो, मतदार वाढ कसे तुटताय, कसे बांधणी, आजच आपण सावध राहिलो तर ते ऐन टायमाला गुडघ्याला बाशिंग ज्या पद्धतीने म्हणतो ते करून आपल्याला उपयोग जमणार नाही. नवनाथजी गदर साहेब असतील, शहराध्यक्ष आहे शिवाजीनगरचे, त्यांचं मी अभिनंदन करतो की तुम्हाला चांगल्या जबाबदाऱ्या दिल्यात. अनिल भाऊंनी त्यात त्यांचं चांगलं नक्कीच अनिल भाऊंना तालुक्यात एक चांगली मोठ उभी राहील, जेणेकरून भवितव्यात आपल्याला झेडपी पंचायत समितीच्या या निवडणुका हाताळायच्या आहेत त्यावेळेस ही ताकद आपल्याला तिकडे वापरता येईल. ह्या हिशोबाने जर तुम्ही काम केलं तर नगरपालिकाही सोप्याने सहजासहजी आपण नगरपालिकेचे इलेक्शन हाताळू. मी त्यावेळी सांगत होतो ग्रामपंचायत वेळेस का आपण जर हे फेस करत गेलो, बूथ बांधणी, वार्ड रचना, मतदारांची कोणत्या याच्यात कोणत्या प्रभागात कोणत्या समाजाचं मतदान, हे जर झालं तर नक्कीच आपला विजय हा सुनिश्चित असू शकतो. आणि आमच्या माझ्याही कडून शुभेच्छा आहे. माझ्याकडून जिल्हा बॉडीकडून तुम्हाला जर वाटलं जी मदत लागली नक्कीच फोन करा, मी तेवढ्या वेळात येण्यास तत्पर राहीन. आपल्या सर्वांना वाटलं कधीही नक्कीच कॉल करा, माझा मोबाईल नक्कीच चालू आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्ह्याची जबाबदारी.
हा.